नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
अठ्ठ्याऐंशी तीस सत्तावन्न पंच्याऐंशी शून्य पाच. या हॉटेलचा पत्ता
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक,
टाकळी ढोकेश्वर, तालुका पारनेर.
जिल्हा अहमदनगर.
दहा वर्षांपासून आपल्या मागण्यांसाठी लढा देणारे पद्मने कुटुंब झालं हताश. शासनाकडे मागितली सहकुटुंब इच्छा मरणाची परवानगी. बुलढाणा जिल्ह्याच्या मेहकर तालुक्यातील अंजनी बुद्रुक येथील समाधान पद्मने यांच्या जागेचं बनावट कागदपत्र तयार करून जागा परस्पर दुसऱ्याच्या नावावर करून दिल्याचा आरोप समाधान पद्मने यांनी केलाय. समाधान पद्मने यांच्याकडे जागेचे सर्व अधिकृत दस्तऐवज असून ते गेल्या दहा वर्षांपासून आपल्याला न्याय मिळावा यासाठी शासकीय कार्यालयांचे उंबरठे झिजवतात. आतापर्यंत त्यांनी अनेक ठिकाणी तक्रारी केल्यात, आंदोलन उपोषणं केली, मात्र अजूनही त्यांना न्याय मिळत नसताना अखेर पद्मने कुटुंब हताश झालंय आणि आता त्यांनी जिल्हाधिकारी यांच्याकडे निवेदनाद्वारे सहकुटुंब इच्छा मरणाची मागणी केली आहे.
मी समाधान जानकीराम पद्मने, मेहकर तालुक्यातील एका खेड्यातील रहिवासी आहे. इथं तत्कालीन ग्रामविकास अधिकारी आर जी पवार व इतर कर्मचारी आणि पदाधिकारी तसेच वरिष्ठ अधिकारी यांनी बनावट डॉक्युमेंट बनवून खोटे नाटे माजी सरपंचाच्या काळात चालू सरपंच आहे, चालू सरपंचाच्या काळात माजी सरपंच आहे, बहुमत नसताना ठराव पास, आचारसंहिता ठराव पास असे बनावट डॉक्युमेंट बनवून माझी स्लॅबची जागा परस्पर दुसऱ्या व्यक्तीच्या नावावर केल्यामुळे माझ्यावर बेघर होऊन उघड्यावर राहण्याची वेळ आली. मी गेल्या दहा वर्षापासून पाठपुरावा करतो आणि भाड्यानं राहतो मुलंबाळं घेऊन. त्याचा पाठपुरावा करता करता माझे नको मी ग्रामपंचायतपासून तर मंत्रालयापर्यंत पाठपुरावा केला, परंतु मला यश आले नाही. त्याच्यामुळे मी हतबल आणि निराश झालेलो आहे. माझी मनस्थिती बिघडलेली आहे, माझी घरात चिडचिड होते, माझा ताणतणाव वाढलेला आहे. त्याच्यामुळे माझी आता जगण्याची इच्छा राहिली नाही. यांच्या ताणतणावामुळं माझ्या शेवटचे जर ग्राम या प्रशासनाने जर दखल घेतली, मला न्याय दिला तर ठीक, नाहीतर मी या दिलेल्या निवेदन मी अं, जिल्हा परिषदला आणि कलेक्टर साहेबांना निवेदन दिलं.
आज तुम्ही काय निवेदन दिलेलं आहे आणि कोणाला दिलेलं?
मी त्या निवेदनात म्हटलेलं आहे की बा मला एकतर न्याय द्या, नाही तर मला इच्छा मरणाची परवानगी द्या किंवा मला मारून टाका. अशातले भाग केला आहे माझे कुटुंब मारून मी जगण्यात माझा काही अर्थ राहिलेला नाही. माझं जर असं होतंय तर मी एवढं प्रशासनाला पाठपुरावा करून जर न्याय मिळत नाही तर माझ्या जगण्याला काही अर्थ नाही. मी हतबल आणि निराश झालेलो आहे. मी याच्याशिवाय दुसरा पर्याय कोणताच नाही. न्याय दिला तर ठीक, नाही तर माझं मी पुढचं पाऊल उचलणार हे मला निश्चित.
बुलढाणा प्रतिनिधी गजानन राऊत.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.